जालना जिल्ह्यातील परतूर येथे दर्पण दिनानिमित्त पत्रकार सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. परतूर येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पत्रकारांचा सत्कार करणे हे माझे कर्तव्य समजून माजी आमदार सुरेश कुमार जेथलिया व नितीन भैया जेथलिया मित्रमंडळाच्या वतीने परतूर येथील नियोजित कथेच्या ठिकाणी पत्रकारांचा दर्पण दिन साजरा करण्यात आलाय. यावेळी मतदारसंघातील परतूर, मंठा, नेर, सेवली, आष्टी, तळणी येथील पत्रकारांची उपस्थिती होती. सर्व पत्रकारांना सन्मानचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी व्यासपीठावर जेथलिया परिवारावर सदैव प्रेम करणारे मतदारसंघातील कार्यकर्ते व ज्येष्ठ पत्रकारांची उपस्थिती होती. MCN news मराठीकरिता राजकुमार कांगणे, जालना.
सगळ्यांचे नाव, आमचे तालुका अध्यक्ष बाबाजी गाडगे, शेषरावजी आत्ता आले, लेट आले शेषरावजी, तुम्ही यावरती या. वेळ बराच झालेला आहे म्हणून जास्त सगळ्यांची नावं न घेता या ठिकाणी आपल्या सगळ्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. सर्व ज्येष्ठ पत्रकारांनी आपल्याला व्यवस्थित मार्गदर्शन केलेलं आहे. मी गेल्या 1991 पासून, पहिला नगराध्यक्ष 91 मध्ये झालो, तेव्हापासून आजपर्यंत 2024 सतत नगरपालिका आणि प्रत्येक वेळेस प्रत्येकाचा मान सन्मान, वेगवेगळ्या कार्यात यश संपादन केलेल्या, जिथं गुणवंत विद्यार्थी असतील, पत्रकार, सगळ्यांचा मान सन्मान करणं हे माझ्या सुरुवातीपासूनच आमच्या जेथलिया परिवाराच्या किंवा विशेष मला पूर्वीपासूनच सवय आहे, छंद आहे माझा तो. सुरुवातीला आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं त्या ठिकाणी मी 1991 मध्ये बिनविरोध नगराध्यक्ष झालो होतो परतूरच्या. त्यावेळेस अनिल पटेल वगैरे मंत्री होते इथं आणि त्या काळापासून किशोरजी व्यासजी, जे आता गुरु गोविंदजी महाराज आहेत, ते काल परवाच्या कार्यक्रमात आपण पाहिलेलं आहे. पहिली कथा परतूरला.